तर हॅलो गाईज, मी गुड मॉर्निंग. तर आई आणि अतुल बाबा गेलो शेतात अ, झाडं लावायला.
बाबा दोघं बनाना.
हा, आणि झाडं लावायला गेलात कशात तिथं टमाटर फळ माहिती आहे. आणि
आणि बनाना.
आणि मोहिती बघा कशी करते इथं. हे बघा काय करते मोहिती. आणि आणि मम्मा मम्मा काय करते बघूया. मम्मा.
मी भाजीची तयारी करते आणि पोहे बनवते तुमच्यासाठी.
यम्मी. चला, पसारा वाळून ठेवले, ठेवू दे म्हटलं. आणि हे आहे आणि काल आणि माझं आता मॅथचं काहीतरी सेलिब्रेशन आहे, ते काही नाही माहीत नाही मला कळ. आणि त्याच्यामुळं मॅथचं फेस्टिवल आहे म्हणून, म्हणजे बर्थडे आहे असं म्हणते मी, म्हणून आम्ही खूप सारं गेम खेळणार आहे आणि काय काय सामान ला सामान लागणार आहे ते मम्मा देणार आहे त्या दिवशी. आणि आणि तिथंच त्याचंच खूप आहे. आणि इथं ऑटो आहे विहानची, ऑटो आहे विहानची, विहानला खेळते. आणि माझी ते प्रिन्सेसचं घर वर ठेवले झाली. आणि ते माझं प्रिन्सेसचं घर विहान घेते म्हणून तिकडं वर ठेवले इथे. नाहीतर
काय भिंत.
हो म्हणते इथे चल आणि पाव करणार आहे. आणि म्हणून आई पटकन येणार आहे घेऊन. सकाळी करणार होतं, मग ते झाडं लावूया पहिला म्हणलं आणि मग अं, करूया म्हणलं दिवसभर. या चला, थोड्या वेळात भेटूया, बाय.